आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. यमराजासह ढोल वाजत राष्ट्रवादी पोहोचली महापालिकेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटतर्फे धुळेकर नागरिकांच्या अनेक प्रलंबित समस्या घेऊन धुळ्यात मोठ्या प्रमाणावर ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी ढोल बजाव आंदोलनात बाबा प्रशासनाचे प्रतिकात्मक यमराज प्रतिकृती देखील दाखवण्यात आली होती व आयुक्त प्रशासनाला निवेदन देण्यात आले. राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी मनपा प्रशासनाने विरोधकांशी हात मिळवणी केल्याचा आरोप करीत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. धुळेकर नागरिकांवर लादलेली अव्वाच्या सव्वा घरपट्टी तात्काळ कमी करण्यात यावी. शहराचे झोन पाडून त्यात देण्यात येणाऱ्या सुविधांचा विचार करून मालमत्ता कराची आकारणी करण्यात यावी. पावसाळा सुरू होऊनही अद्याप पूर्णपणे नालेसफाई झालेली नाही. शहरातील अनेक कॉलनी परिसरातील मोकळ्या जागेत काटेरी झुडपं उगवलेली आहेत. तसेच ठिकठिकाणी घाण पाण्याचे तलाव साचलेले आहेत. अशा अनेक मागण्या घेऊन महापालिकेत ढोल बजाव आंदोलन घेऊन आयुक्तांना निवेदन देण्यात आले. राज्य सरकारला बदनाम करण्यासाठी मनपा प्रशासनाने विरोधकांशी हात मिळवणी केल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे धुळे शहराचे प्रशासन जे कुंभकर्ण झोपेत आहे याला उठवण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. धुळे शहरामध्ये अवास्तव घर घरवाढीपट्टी प्रशासनाने केलेली आहे. त्यासोबत शहरामध्ये दूषित पाणी येते, घाण कचऱ्याने शहर साचलेलं आहे, नागरिक त्रस्त आहेत, कर वसुली मोठ्या प्रमाणात आहे, प्रशासन फक्त ठेकेदारांचे बिलं काढण्यात मजबूर आहेत, प्रशासकीय अधिकारी आयुक्त शहरामध्ये फेरफटका सुद्धा मारत नाही, नगरपालिकेत महापौर नाही, नगरसेवक नाही, शासन नाही, प्रशासन आहे. प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी जागवायला आलेलो आहे. शासनाने भरपूर पैसे प्रशासनाला पाठवलेत, पण प्रशासनाने शासनाला बदनाम करण्यासाठी आवर्जून विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून या ठिकाणी काम केलेलं नाहीये. मगाशी आमच्या एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की दोन हजार पंधराला राष्ट्रवादीच्या कैलास चौधरींच्या काळात हा ठराव केला गेला. मित्रांनो, दोन हजार पंधराला जरी ठराव केला असेल त्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीसला झालेली आहे. दोन हजार पंधराचा ठराव दोन हजार चोवीस पर्यंत पालिकेने का दाबून ठेवला? मग पालिकेला या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसला बदनाम करायचा आहे का? हा पालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे. पालिका प्रशासकीय अधिकारी पालिका प्रशासकीय अधिकारी जर आता झोपेतनं उठणार नाही तर आम्ही सतत पंधरा दिवसानंतर पालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांना झोपेतनं उठवू, नागरिकांना न्याय मिळवून देऊ. घरपट्टी कमी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.